दिनांक 18 ऑगस्ट रोजी नांदेड शहरातील प्रसिद्ध चैतन्यनगर येथील शिवमंदिर येथे महाआरतीचे आयोजन युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष गणेश पाटील कोकाटे यांच्या वतीने करण्यात आले होते. खासदार रवींद्र चव्हाण यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनिया रवींद्र चव्हाण व त्यांचे चिरंजीव राजवंश चव्हाण यांच्या हस्ते महाआरती करून भाविकांना फळवाटप करण्यात आले. यावेळी सांगवी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते खासदार रवींद्र चव्हाण यांचे कट्टर समर्थक संदीप कोकाटे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. उपस्थितांनी संदीप कोकाटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवमंदिर ट्रस्टचे सर्व प्रमुख सदस्य महाराज निरंजन पावडे, सत्यपाल सावंत, वसंत जाधव, नागराज सुलगेकर, पिल्लूभाऊ ढगे, सोनू पाटील, गोविंद पाटील, अक्षय नलगे, रिजवान पटेल, माही येडके व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज श्रावण सोमवारचा शेवट, श्रावणातला शेवटचा सोमवार. आज सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा देते व त्यांचं पूर्ण वर्ष सुखसमृद्धी आणि भरभराटीचे जावे यासाठी शुभेच्छा देते. चांगलं आहे, कारण फळवाटप वगैरे करून महाआरती त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते सर्वप्रथम.
आमचे मार्गदर्शक मित्र, मोठे बंधू संदीप कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त व श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार याचा औचित्य साधून आम्ही एक आगळावेगळा उपक्रम राबविला. श्रावण महिन्याच्या सर्वांना सोमवारच्या शुभेच्छा देतो व संदीप कोकाटे यांनाही वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. असं त्यांचं आयुष्य भरभराटीचं जावं. व संदीप कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब आमचे नेते, त्यांच्या सुविध पत्नी आमच्या मोठ्या ताई सोनियाताई चव्हाण व त्यांचे चिरंजीव राजवीर पाटील चव्हाण यांच्या हाताने इथे आरती करून फळवाटप व संदीप कोकाटे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आमचे बंधू संदीप कोकाटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारा काळ त्याचा भरभराटीचा जावो, सुख समृद्धी आरोग्य त्यांना लाभो, याच शंभू महादेवाचरणी प्रार्थना.
आज श्रावण सोमवारचा लास्टच्या दिवशीच्या निमित्तानं आणि संदीप भाऊ कोकाटे आमचे मित्र यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय सोनियाताई चव्हाण यांच्या हस्ते आज फळ वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्यांचा वाढदिवस आज महाआरती करून साजरा करण्यात आलेला आहे. तरी आमचे मोठे बंधू आदरणीय संदीप पाटील कोकाटे, काँग्रेसचे युवा नेते, त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशीच सेवा घडो अशी ईश्वरचरणी आणि महादेवाचरणी प्रार्थना करतो.
आज आमचे मित्र जिवलग संदीप कोकाटे यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्त खासदार साहेब यांच्या सुविध पत्नी सोनियाताई चव्हाण या इथे आल्या. त्यांच्या हस्ते इथे महाआरती करण्यात आली. त्यानंतर इथे फळ वाटप करण्यात आले.
आमचे परममित्र संदीप कोकाटे गोरगरिबांच्या सुखदुःखामध्ये जे धावून येतात, त्यांच्या वेळेला मदतीला धावून जातात. त्यांचा आज 18 ऑगस्ट जन्मदिवस आहे. आज आम्ही या शिवमंदिर आपले चैतन्यनगरचे येथे त्यांचा केळ वाटप करून, फळं वाटप करून आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा केला. तरी त्यानिमित्त त्यांना पुनश्च एकदा जन्मदिवसाच्या शुभेच्छा.